नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी आता गणपतीच्या कारखान्यात आलेलो आहे, तिवऱ्यातला गणपती कारखाना. चला तर मग दाखवतो. व्हिडिओ काढता नाही आला, त्याच्यामुळं मी आता ते डायरेक्ट कारखान्यात तुम्हाला दाखवतो. चला, हे बघा, गणेश मूर्त्या, सुंदर अशा मूर्त्या आहेत. हे बघा, गणपतीच्या सुंदर मूर्त्या आहेत. श्री स्वामी समर्थांची मूर्ती. हे बघा, आमच्या तिवरे गावामध्ये कारखाना आहे.
व्हिडिओ काढायला व्हिडिओ असा काढतात मेंटल.
गणपतीचा कारखाना, तिवऱ्यातला गणपती कारखाना. हे बघा, सुंदर असं गणपतीचा कारखाना आहे. एक नंबर सुंदर सुंदर गणपती आहे. बोलेला वाटतं. आमच्या गणपतीचा आता मार्गस्थ प्रस्थान होणार आहे गंगेच्या वारीत. आमचा घरातला गणपती, गणपती बाप्पा मोरया. आमच्या गणपतीचं प्रस्थान होत आहे गंगेच्या वारीमध्ये. हे बघा.
ए बाबू, ए ह्याला पण.
अजून एक लागेल पिशवी.
नमस्कार, मी आता आमच्या वालीमध्ये बसस्टॉपमध्ये इथं स्टँडच्या इथं जाऊन भेटतो. गणपतीचं सर्व तुम्हाला दाखवीनच. आता इथं व्हिडिओ बंद करतो, म्हणजे पुढच्या ह्याच्यामध्ये दाखवतो. चला मग आम्ही आमच्या वालीमध्ये दाखवतो.